ब्राझीलमध्ये सुरू असलेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेत रिओ जाहीरनामा सादर. युक्रेन रशिया युद्ध आणि पश्चिम आशियातला संघर्ष यासारख्या जागतिक समस्यांचं त्वरेनं निराकरण करण्यावर भर. भारत चीन संबंध सुधारण्यासाठी दोन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची महत्त्वाची बैठक. कैलास मानसरोवर यात्रा आणि थेट विमानसेवा पुन्हा सुरू करण्यासाठी सकारात्मक चर्चा. भाजपा नेते विनोद तावडे यांच्यावर मतदारांना पैसे वाटल्याचा बविआचा आरोप. तावडे यांनी आरोप फेटाळले. निवडणूक आयोगाकडून चौकशी. घटनास्थळावरून जप्त रोख रक्कम आणि आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी तावडे यांच्यासह भाजपाच्या अडीचशे कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल. तावडे प्रकरणावरून दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोपांची मालिका. सत्ताधारी आणि विरोधकांकडून प्रकरणाच्या निष्पक्ष तपासाची मागणी. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी उद्या होणाऱ्या मतदानाकरता निवडणूक यंत्रणा सज्ज. नऊ कोटींपेक्षा अधिक मतदार बजावणार मतदानाचा हक्क. उद्याच्या मतदान प्रक्रियेसाठी राज्यभरात दोन लाखांपेक्षा अधिक पोलीस आणि सुरक्षा कर्मचारी तैनात. आचारसंहितेदरम्यान विविध गुन्ह्यांप्रकरणी पाचशे बत्तीस एफ आय आर दाखल. आशियाई हॉकी चषक स्पर्धेत जपानला दोन शून्य असं नमवत भारतीय महिला संघ अंतिम फेरीत. उद्या अंतिम सामना चीनशी. आणि वाढत्या प्रदूषणाची गंभीर दखल घेत प्रतिबंधात्मक उपाययोजना तीव्र करण्याचे केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे सर्व राज्यांना निर्देश.